मित्रांनो बघा, इथे आपण पाण्याचा पाईप लावलाय आणि इथून सर्व जो पाणी खड्ड्यामधून खेचून पंपमधून बाहेर फेकला जातोय. बघा बघा मित्रांनो, एक तांब भेटलेले, तांब एक ईल पकडून आणलेली आहे आकड्याने आणि जिवंतच आहे बघा अजून. जरा बाजूला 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 बाबा बाबा कडक चिंबोर आहे. आत नाही
सोडू
नाही नाही जाऊ नाव ना बरं मिळलं आता बसले तर काय बस बस. बघा काय साईजचा धांड्या आहे. एक आपल्याला कुर्ली भेटली आणि एक आता धांड्या भेटलाय. बघा मस्त एकरू भेटलंय, मस्त एकरू भेटले. बघा एक जबरदस्त साईजची कुर्ली भेटले. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो आज आपण आंबो आयलंडवरती म्हणजेच आंबोवा बेटावरती आपला पंप लावणार आहोत आणि पाण्याचा खड्डा उसपून त्याच्यामधून मासे पकडणार आहोत. खूप मजा येणार आहे. दीपेश आहे, त्याच्यानंतर किशोर काका आहेत आणि धीरज आहे.
चल.
चला आता हा पंप आपण पाण्याच्या खड्ड्याजवळ घेऊन जाऊ आणि तो उसपण्यासाठी सुरुवात करू.
मोबाईल नाही इथे पहिला. हा ताईला इथे काय आहे?
घ्यायलाच का
आयला हो पहिला, आयो पहिला खाली कर. दोस्त ती साईड त्यामध्ये
आपण खड्ड्याजवळ पोहोचलो आहोत आणि हाच खड्डा आपल्याला उसपायचा आहे आणि हा मोठा पाईप आहे. मित्रांनो पाण्याचा खड्डा बघा किती मोठा असणार आहे. हा मोठा पाण्याचा खड्डा आज आपल्याला उसपायचा आहे. त्याच्यामध्ये कोणते मासे असतील माहिती नाही, पण सध्या तरी इथे बोई मासे खूप पोहताना दिसतात. बोई मासे दिसत आहेत. जेव्हा पाणी पूर्णपणे खाली होईल तेव्हा खाली जे मासे असतील ना ते आपल्याला पकडायला मजा येईल. इथे पाण्याची खोली खूप आहे, म्हणजे हा खड्डा खूप ओंड आहे. आता तयारी करतो आम्ही, फटाफट पंप जॉईन करून स्टार्ट करतो. हा पेट्रोल पंप आहे, टाकीमध्ये पेट्रोल पण झालेला आहे भरून आणि हा आउटलाईन जोडूनच आहे, म्हणजे आउटलाईन आम्ही अगोदरच सेट करून ठेवली होती.
पाणी साईड पहिला वल करते नाही.
मित्रांनो आता आपण पाईपमध्ये पाणी भरून घेऊ.
दीप्या वरती नको जाऊ एकदम.
इकडचा पाईप जॉईन झालाय आणि दीपेश बघा एकदम खोल पाण्यामधली जागा शोधून तिथे पाईप गाडून ठेवतोय. म्हणजे जास्तीत जास्त खोल पाण्यामध्ये आपल्याला पाईप ठेवायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी भरू. पाणी टाका. चला मित्रांनो, आता पंप स्टार्ट करू आपण. चला मित्रांनो, पंप स्टार्ट झालाय. मित्रांनो बघा, इथे आपण पाण्याचा पाईप लावलाय आणि इथून सर्व जो पाणी खड्ड्यामधून खेचून पंप मधून बाहेर फेकला जातोय बघा. बस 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 बस, आतनच उरील ते पाणी. काय थांबा. मित्रांनो बघा, पाण्याचा खड्डा किती मोठा आहे. याच्यामध्ये आपल्याला सर्व प्रकारचे मिक्स मासे सापडतील आणि चिंबोरी सुद्धा असू शकतात, कारण इथे तिवराची झाड आहेत. खूप मोठा खड्डा आहे आणि या खड्ड्यामधून आपल्याला नक्कीच मोठे मोठे मासे भेटतील. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. मित्रांनो आता आपल्या पाण्याचा खड्डा आहे ना तो बऱ्यापैकी उसपलेला आहे, त्याच्यापैकी खूप पाणी बाहेर काढलं आहे आणि आता इकडे फटी सुक्या पडल्यात आणि या सुक्या फटीमध्ये आपण आकडा घालून चिंबोरी किंवा मासे शोधत आहोत. इकडे एक फट आहे आणि याच्यामध्ये शीख घातल्यानंतर चिंबोरीने बाईट केला, आता ते चिंबोरी मी काढण्याचा प्रयत्न करतोय. बघा मित्रांनो, मोठं चिंबोर बाहेर आलंय. बघा, एक जबरदस्त साईजची कुर्ली भेटले.
आपलं पहिलं चिंबोरं, पाण्याचा खड्डा अजून उसपत आहे, पाणी निघत आहे खड्ड्यामधून आणि तरीसुद्धा आपण चिंबोरी पकडायला सुरुवात केली. आता फटीमधून आपण मासे शोधत आहोत. बघा धीरज तिकडे गेला फटीमध्ये, तो पण मासे शोधत आहे. म्हणजे आपल्याला दगड वाचकून बघायचे आहेत. या दगडामधून आता पाणी बाहेर गेलाय. आता फटीतून मासे किंवा चिंबोरी जे असतील ते आपल्याला पकडायचे आहेत. बघा मस्त साईज आहे चिंबोऱ्याची. आपलं जेवायचं काम सुरू आहे, म्हणजे जेवणासाठी आपल्याला नक्कीच काय ना काय भेटणार आहे, खूप मजा येईल. अजून पाणी उसपायचं बाकी आहे आणि त्या खड्ड्यामध्ये मासे खूप उकाळे करत आहेत, म्हणजे पोहताना मासे दिसतात साफ. बघूया पुढे काय होते. मित्रांनो, जो खड्डा आपण उसपण्यासाठी सुरुवात केली होती त्याच्यापैकी आता सत्तर टक्के पाणी निघून गेलं आहे. म्हणजे सर्व दगड आहेत ना ते दिसायला लागले आहेत आणि जास्तीत जास्त पाणी आहे ना तो इथे आतमध्ये आलेला आहे आणि इथून पंपच्याद्वारे तो बाहेर पडत आहे. बघा आपला पंप आहे लागलेला आणि इकडचं सर्व पाणी उसपत आहे. समोरून पण येताना पाणी दिसते. का धीरजने हिचन म्हणजेच एक ईल पकडून आणलेली आहे आकड्याने आणि जिवंतच आहे बघा अजून. जरा बाजूला बाजूला ईल ही खाऊ शकतो आपण, कमरेसाठी चांगलं असते. ज्यांची कमर दुखते ना त्यांच्यासाठी ईल ही खूप चांगली असते.
यंत्र आहे नाही.
नाही मित्रांनो, आता पाणी आपण बंद केलं, म्हणजे पंप आहे ना तो बंद केला आहे. आता सर्व पाणी उसपून झालंय आणि दगडाच्या खाली बघा एक मासा अडकलेला दिसते.
तार घे तार.
जबरदस्त आहे. बघ ताट धर.
हे तोर कर.
हो जरा पाणी करा अजून.
या या हाताशी कर. लेन्स उल्हास पाणी.
नाही नितली पाण्याचा मावरा आहे.
दाखव त्याला काय काय होते त्याला दाखीच नाही.
बघा मित्रांनो, एक मासा भेटलेला आहे, दिसायला खूप छान आहे. आणि हा माशाचं नाव कमेंटमध्ये नक्की सांगा. हा मासा बहुतेक ओंड म्हणजे खोल पाण्यामध्ये, नितल पाण्यामध्ये सापडतो. मस्त मासा आहे.
हा काय आणला? तो डोंडा
बघा जबरदस्त दिसते मासा, हात एवढा मोठा आहे. मित्रांनो पाण्याचा खड्डा उसपून झाला, आता फटीमधले मासे शोधायचे. याशी बालदिशीन डावीस पाला पाहिजे का अजून
ऐसा नहीं ना, तुकाला लागेल.
मग डोंडा कुठं हा इथं नाही डोंडा कुठं
हा हाय हाय. थांब थांब जरा लट नाही. अरे ये दुसरा मासे.
काय होतं ना ते होतं ते
हे
मिळलं.
सोडू नको अजिबात.
बघा मित्रांनो एक तांब भेटलेले, तांब खूप टायमाच्या नंतर. फटीमध्ये मासे घुसले आहेत आणि दगड खूप मोठे आहेत, ते काढायला जमत नाही. मस्त तांब भेटले.
सोडू
बाजू
लगे
नाही बालदी नाही.
मित्रांनो दीपेशला चिंबोर आडला, हाताला चिंबोर लागलेला आहे आणि तो पकडण्याचा प्रयत्न करतो.
मशीन चालू करा.
बाबा बाबा कडक चिंबोर आहे. आत नाही
सोडू
नाही नाही जाऊ नावा ना बरं मिळलं आता बसले तर काय बस बस. बघा काय साईजचा धांड्या आहे. एक आपल्याला कुर्ली भेटली आणि एक आता धांड्या भेटलाय जबरदस्त साईजचा. ये डुंग्याबरोबर डुंग्या पाय तो
उघडी का कोणचा
उघडला आता, मोठा आहे तेव्हा जरा उघडते. जबरदस्त धांड्या आहे. चला बाजूला.
नाही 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 चालू नाही. बघा आतापर्यंत भेटलेलं मासे.
मामा बघितलं काय
तू भारी बघितेस. मित्रांनो ध्रुवित सुद्धा आलाय. ध्रुवित होय ध्रुवित, ध्रुवित पण आला आताच घरून मासे पकडायला.
हो तवर बघ.
टाल उसपला आणि मासे पकडायला ध्रुवित आला होता.
हे आणखी उत्तर पाहिजे तुम्ही.
बघा मित्रांनो फटीमध्ये एक एकरू आहे, एकरू
तोंड उचले ना तुमचं.
नाही तवाना नाही गेलो आत बघ. बघा मस्त एकरू भेटलंय, मस्त एकरू भेटले. मित्रांनो आता सर्व मासे पकडून झालेत आणि आता मी घरी जाणार आहोत. हा बघा आपला आजचा खड्डा होता, हा मोठा खड्डा आपण उसपला आणि त्याच्यामधून पाणी काढून सर्व मासे पकडले. आणि हे बघा आजचे मासे, एकरू आहे, तांब आहे आणि हा एक वेगळाच मासा आहे.
हो हिचन पाहिजे तुला
आपल्या इथे शक्यतो नाही भेटत. आणि दोन मोठी चिंबोरी भेटली.
हिचन.
ते घे, हम्म पैसे घे. हम्म चला
चला चल
मित्रांनो पाण्याचा खड्डा उसपून आम्ही आता घरी पोहोचलो आहोत. म्हणजे जी आयलंड होती तिथून आम्ही घरी सुटलो आहोत. आजच्या खड्ड्यामध्ये जास्त काय मासे भेटले नाही. जो मोठा खड्डा उसपला तो उसपण्यासाठी आपल्याला दोन तास लागले आणि दोन तास पाणी उसपून मासे पकडले. त्याच्यामध्ये खूप कमी मासे होते. दोन मोठी चिंबोरी भेटली आणि एक दोन एकरू, एक ताम आणि असेच दुसरे छोटे मोठे मासे होते. बोई मासे पण होते त्याच्यामध्ये. एकदम जास्त काय मासे भेटले नाही. आता आपण घरी चाललो. मजा आली की नाही दुर्वित?
मजा आली.
मासे कमी होते पण कसे तरी आपण मासे पकडून घेतले.
डोला कला बंद करून तो.
त्याच्यानंतर किशोर काका होता, दीपेश आणि धीरज. मित्रांनो पाण्याचा खड्डा उसपला की त्याच्यामध्ये मासे भेटतील का नाही भेटतील, म्हणजे मासे असतील की नसतील ते आपण सांगू शकत नाही. जोपर्यंत आपण खड्डा उसपत नाही, त्याच्यामधले सर्व मासे पकडायला पाणी सुकत नाही तोपर्यंत आपण सांगू शकत नाही की त्या खड्ड्यामध्ये काय असेल. तर आज तर कमी भेटले, बघू पुढच्या वेळेस आपण नक्की ट्राय करू की जास्ती मोठा खड्डा उसपण्याचा प्रयत्न करू आणि तो खोल पाण्यामध्ये असला पाहिजे, म्हणजे उधाण असेल त्यावेळी आपण जाऊ. मित्रांनो तुम्हाला आजची पंपाची मासेमारी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.